आज हॉस्पिटलमध्ये खूप गर्दी आहे आणि डॉक्टरांना यायला पण खूप उशीर झाला, तर त्याच्यासाठी आमचा एक दीड तास तरी हॉस्पिटलमध्येच गेला आहे. तर आत्ता अजून मेडिकल घ्यायचं आहे, तिथून पुढे अजून मार्केटमध्ये जायचं आहे. तर इथंच बारा वाजले, किती वेळ लागतो माहिती आहे? थांब बाळा, इकडे या. चल चल, दादाला येऊ देस ना. दे थांब, जायचं चल. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या त्या नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज जायचं आहे मार्केटमध्ये, हॉस्पिटलला पण जायचं आहे, कारण की मी तर हॉस्पिटलला गेलते, पण आता रुद्रांच्या पप्पाची पण खूप तब्येत खराब झाली, त्यांना पण सर्दी वगैरे झालेली आहे. तर म्हटलं पटकन म्हटलं हॉस्पिटलमध्ये पण जाऊन यायचं आहे. आणि मेन म्हणजे आज थोडासा किराणा वगैरे पण भरायचा आहे, कारण की लग्नाहून आल्यापासून म्हणजे काही भरणं पण नाही झालं आणि सगळे आजारी आहेत. तर आज रुद्रांशला रुद्रांशला नाही सर्दी वगैरे जास्त झाली, तर त्याला चल म्हटलं, तर तो नाही येते. तर आज आम्ही दोघंच जाणार आहोत. तर चला, उशीर झाला आहे, अगोदर साडेदहा वाजले. आधी हॉस्पिटलमध्ये जायचं आहे आणि परत नंतर किराणा वगैरे पण भरायचा आहे आणि अजून थोडेसे काम आहेत. तर चला निघूयात. आणि त्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तर चला निघून निघूस तर अर्धा तास झाला, कारण की लाईट गेलेली होती रात्रीपासून, तर लाईट पण आली, परत पाणी भरायचं. आणि रुद्रांश पण अगोदर नको म्हटलं, आता येतोय. तर रुद्रांश पण आलाय. मी त्याला अगोदर चल म्हटलं तरी आधी म्हटला नाही यायचं, आणि परत आम्ही लॉक लावायच्या टायमिंगला म्हटला की मला यायचं आहे. तर मग परत त्याचं आवरायचं, पाणी भरायचं. नीट पडशील पडशील. आंघोळ पण नाही केली पारुशाने.
नाही चालू इथं
तर आता रिक्षा पण भेटायला पाहिजे, अकरा वाजलेत आणि परत हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. परत अजून
हातात हातात हाताकडा हवा
किराणा वगैरे पण भरायचं आहे. हां, हाताला धरून चालायचं मम्मीच्या, नाहीतर पडत असतं.
दादा
रिक्षा पॉईंटला आले की रिक्षा पण भेटला आणि आत्ता हॉस्पिटलच्या जवळ पण आलो इथे. तुला दाखवायचं हॉस्पिटलमध्ये, दाखवायचं तुला, दाखवायचं दादासोबत.
नाही नाही
बघ दादाला हॉस्पिटलमध्ये डिशूम घ्यायची आहे, घ्यायची तुला? नको नको,
नाही नाही नाही
दाखवायचं, डिशूम घ्यायची. अर्धा एक तास बसलोय, आत्ता नंबर येतो. तुला घ्यायची का दादाला घ्यायची, कोणाला घ्यायची? हा नाही नको, हो नको नको आता बस.
बाजाराला मोठा दिले
त्या दिवशी काय घेतलं आपण?
पण
शिम. तू नव्हता ना आला मम्मी सोबत?
सोबत आलं
हां, दादाला डिशीम घ्यायची ना? तुला दाखवायचं? तुला सर्दी झाली?
तीन गीत आहे तिना.
हां, दादाला पण घ्यायची ना?
आता आपण घ्यायची नाही.
नाही घ्यायची, घ्यायची. तुला दाखवायचं बाळा? दाखवू की तुला पण? एक डिशीम घेऊ तुला पण घ्यायची? आज हॉस्पिटलमध्ये खूप गर्दी आहे आणि डॉक्टरांना यायला पण खूप उशीर झाला, त्याच्यासाठी आमचा एक दीड तास तरी हॉस्पिटलमध्येच गेला. तर आत्ता अजून मेडिकल घ्यायचं आहे, तिथून पुढे अजून मार्केटमध्ये जायचं आहे. तर इथंच बारा वाजले, किती वेळ लागतो माहिती आहे? थांब बाळा, इकडे या.
नाही नाही
चल चल, दादाला येऊ देस ना. दे थांब, जायचं?
जायचं.
चल दादा औषध आणायला गेले.
कुठं गेल्या?
कुठं औषध आणायला गेले?
कुठं आणायला गेली?
स्वतः ते मेडिकल आणायला गेलेले आहेत.
कुठं गेल्या?
आणि ए पडशील खडी घरी नाही ते तिथं मेडिकलवर आहे,
कोणाच्या घरी गेली? कुठं गेली आजी?
तिकडं पलीकडे ते रोडच्या पलीकडे ते, तिकडे जाऊ नको, थांब. स्वतः मेडिकल घ्यायचंय आणि परत एकदा डॉक्टरांना दाखवायचंय आणि मग नंतर अजून रिक्षा पॉईंट ह्याच्यापासून खूप लांब आहे, तिथं परत आम्हाला चलत जाऊन, कारण की येताना आम्हाला तिथंच रिक्षा भेटणार आहे. तर हे हॉस्पिटल अलीकडेच पडतं, तर त्याच्यासाठी आम्ही अलीकडे उतरतो आणि परत मग रिक्षा पॉईंटला ज येताना तिकडेच जातोय. चल आले दादा, चल. खाल्लं?
ते खादो आजी
काय खाल्लं? आईस्क्रीम. सर्दी झाली तरी पण दोन दोन आईस्क्रीम खाल्ल्या आणि वडापाव पण खाल्ला आहे ना.
तुला पावखा किती का
हा दादा आम्हाला इथं ठेवून गेले आहे ना, आम्ही खायला एवढा वेळ लागला की आम्हाला दादा ठेवून मार्केटमध्ये गेले, म्हटले परत या तुम्ही दम्माने आहे ना.
आता तुमची
तर आत्ता वडापाव खाल्ला, आईस्क्रीम खाल्ली.
हा तादुतीचं टाक टाक आपल्याला जर तिथं आपल्याला अजून आता कुठं नाही काय
हा काय काय कुठं जायचं आता?
कुठं
तुला घ्यायची का दादाला घ्यायची? कुणाला घ्यायची?
तीन बाराला मोठा दिले
हा नाही नको. हो नको नको आता बस. त्या दिवशी काय घेतलं आपण?
पण
शिम. तू नव्हता ना आला मम्मी सोबत?
सोबत आलं तो ना.
हा.